नमस्कार, स्वागत आहे तुमचं Life of S M two या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या Tuition vlogमध्ये देखील तुमचं स्वागत आहे. तर हा जो व्हिडिओ आहे हा काल गुरुपौर्णिमे दिवशी मी शूट केला होता. तर ह्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला मी गुरुपौर्णिमेचं सेलिब्रेशन कसं केलं हेच बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक लाईक आणि शेअर करा. तर सेलिब्रेशन असं फार मोठं केलं नव्हतं. अं, माझे जे स्टुडंट आहे ते तीन बॅचमध्ये आहेत, तुम्हाला माहिती आहे, सकाळी साडेनऊ आणि साडेतीन नंतर साडेआठपर्यंत असतात. तर मग प्र सगळ्या स्टुडंटना एकत्र घेऊन तेवढी जागा होणार नाही, म्हणून मग मी बॅच वाईजच सेलिब्रेशन केलं. तर ही सकाळी साडेनऊची बॅच आहे आणि तुम्ही बघू शकता आता तीन स्टुडंट नवीन ॲड झालेले आहेत, म्हणजे टोटल आता नऊ स्टुडंट सकाळच्या बॅचमध्ये झालेले आहेत. तर त्यांनी छानपैकी असं डेकोरेशन म्हणता येणार नाही, फक्त बोर्ड वगैरे डेकोरेट केला छानपैकी. त्याच्यानंतर सु मुलांनी मला पेन, कोणी गुलाब असं गिफ्ट केलं. ॲक्च्युली मी आधीच मुलांना सांगितलेलं मला मोठं गिफ्ट वगैरे कोणी आणायचं नाही आहे, कारण क्लासमध्ये कसं दुसऱ्या टीचर्स पण आहेत आणि मला मुलांना असं खर्चात टाकायला नाही आवडत. त्यांनी बस अभ्यास जरी व्यवस्थित करून छान मार्क आणले आणि सिन्सिअरली बिहेव केलं तरी माझ्यासाठी खूप आहे, हीच माझ्यासाठी गुरुदक्षिणा आहे. त्याच्यामुळे मी मुलांना आधीच सांगितलं, कारण मागच्या वर्षी ना मला स्टुडंटनी असं गिफ्ट शोपीस वगैरे गिफ्ट केलेलं, कोणी लिपस्टिक वगैरे असं ते सुद्धा गिफ्ट करतात, तर मला तसं नको होतं म्हणून मी आधीच मुलांना सांगून ठेवलेलं आहे. तर स्टुडंटनी असं गिफ्ट वगैरे दिलं आणि त्याच्यानंतर गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू बोलले, तर ते शूट नाही केलं मी इथे. आणि मग त्यांना मी त्यांचं म्हणजे एक तास आम्ही असा टाईमपास केला, थोडंसं असं त्यांच्याशी गप्पा वगैरे मारल्या, कारण मुलांना ना असं मग टीचर लोकांशी गप्पा मारायला खूप आवडतं. काय कधी काय आणि किती सांगू त्यांना असं होत असतं, शाळेमध्ये काय झालं, घरी काय झालं, सगळं सांग सांगण्यासाठी ते नेहमी तयार असतात. तर मग त्यांच्या त्यांच्यासोबत छान गप्पा मारल्या आणि एक तास त्यांचा स्टडी घेतला. तर स्टडीमध्ये पण मेन त्यांना काय त्यांचं होमवर्क चेकिंग केलं आणि दुसऱ्या दिवशी काय करून यायचं ते सांगितलं. आणि कसं आहे, प्रत्येक वेळी आपण प्रत्येक सण जर सेलिब्रेट केला, ऑलरेडी स्कूलमध्ये तर होतंच, मग ट्युशनमध्ये पण हे सगळं सेलिब्रेशन केलं तर मग मुलं अभ्यास कधी करणार? म्हणून मग असं काय असलं की थोडं सेलिब्रेशन आणि थोडा अभ्यास असंच मी ठेवते, पूर्णपणे सेलिब्रेशन किंवा सुट्टी वगैरे देत नाही. तर हा आहे तेजस, फोर्थ स्टँडर्डला आहे. तर त्याचं आल्याला मी सगळं चेक केलं, म्हणजे त्याला इंग्लिश रीडिंग येतं का, मराठी येतं का, मॅथमध्ये कसं आहे, सगळं चेक केलं. अतिशय हुशार मुलगा आहे, म्हणजे त्याचं ऑलरेडी दोन दोन लेसन बायहार्ट झालेले आहेत. फक्त त्याचा हँडरायटिंगचा प्रॉब्लेम आहे, तो काय हळूहळू प्रॅक्टिस घेतल्यानंतर तोसुद्धा सॉल्व्ह होणार आहे. तर असे स्टुडंट असले ना की एक बरं असतं आपल्याला, म्हणजे त्याला त्यांच्याकडून फक्त बायहार्ट करून घ्यायचं असतं किंवा त्यांना एखादं मिनिंग वगैरे समजत नाही तर ते सगळं समजून सांगायचं असतं. मग टीचर लोकांसाठी सुद्धा हे सगळं सोपं होतं. तर असे स्टुडंट ह्या दोघी आल्यात नवीन, त्यासुद्धा हुशार आहेत अभ्यासामध्ये, फक्त त्यांना पुश करायचं आणि त्यांच्याकडून करून घ्यायचं आणि एखादा टॉपिक नाही समजत आहे तो एक्सप्लेन करायचा. मग असे स्टुडंट आले ना तर आपण एका वेळी वीस काय दहा तीससुद्धा म्हणजे स्टुडंट हँडल करू शकतो, टेन्शन नसतं त्या गोष्टीचं. पण अगदी वीक स्टुडंट आले ना ज्यांना लिहिता वाचता येत नाही, मग खूप मोठा प्रॉब्लेम होतो.
आणि त्याच्यानंतर ह्या दोघांची मी अशीच कॉम्पिटिशन घेतली, कारण दोघं पण नवीन आहेत ना, मग त्यांना क्लासमध्ये थोडंसं ॲडजस्ट होण्याकरता किंवा माझ्याशी त्यांचं ट्युनिंग छान जमण्याकरता मी अशा कॉम्पिटिशन वगैरे घेते, जेणेकरून ते माझ्याशी मग कम्फर्टेबल होतात, क्लासमध्ये कम्फर्टेबल होतात आणि मग डेली यायला तयार होतात. आता हल्ली काही काही मुलं क्लासमध्ये यायला पण कंटाळा करतात, अरे काय क्लासमध्ये जाऊन पण अभ्यासच करायचा आहे असं त्यांना वाटतं. म्हणून मग मी कधी कधी ना असं आठवड्यातनं एक दोनदा असं, रोज नाही, कारण की त्याच्यामध्ये पण मग थोडासा टाईमपासच होतो मुलांचा. मग दोघांनी पण छान ॲडिशन करून दाखवलं आणि मग त्याच्यामुळे दोघांना मी विनर घोषित केलं. मग सगळ्यांनी मला बघा असं जे काही त्यांनी पेन वगैरे आणलेला होता ते गिफ्ट दिलं, पाया पडले, मग त्यांना मी छान मिठी मारली, त्यांना खूप छान वाटलं आणि मलाही छान वाटलं. माझा कालचा दिवस इतका छान गेला ना, खरंच खूप छान वाटलं. तर आता पुढे मी व्हॉइसओव्हर नाही देते, तर तुम्ही पूर्ण क्लासमध्ये जे काही झालं ते स्वतःच एक्सपिरियन्स म्हणजे बघा. आणि सगळीच मुलं आईला काहीतरी देत आहेत हे बघून विहूलासुद्धा काहीतरी द्या द्यावंसं वाटलं, म्हणून तो बाजूच्या काकीकडे जाऊन फूल घेऊन आला माझ्यासाठी. किती छान आहे ना हे सगळं.
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा टीचर. हॅपी गुरुपौर्णिमा. खूप खूप धन्यवाद, thank you.
तर ही आहे म्हणजे आता साडेतीनची बॅच. ह्याच्यामध्ये फक्त ऐंशी एक्झाम सुरू होती म्हणून त्याला मी किचनमध्ये बसवलेलं आणि बाकीचे जे माझे स्टुडंट्स आहेत जे सिक्स स्टँडर्डचे येतात लवकर, तर त्यांचं त्यांना म्हटलं बोर्ड ते बोर्ड डेकोरेशन त्यांना करायचं होतं, कारण की सकाळच्या बॅचचं ते डेकोरेशन त्यांना कसं चालेल, म्हणून मग त्यांनी ते सगळं रफ केलं आणि स्वतः पुन्हा डेकोरेशन सुरू केलं. तोपर्यंत मी इथे पेपर काढण्याचं काम करत होती. तर तुम्ही बघू शकता इथे त्यांचा नुसता टाईमपास सुरू आहे, गप्पा, कोण ग खेळतं आहे, कोण किचनमध्ये पण जाऊन टाईमपास सुरू आहे. साडेचार वाजेपर्यंत जनरली माझे सगळे स्टुडंट्स येतात, त्याच्यामुळे आम्ही साडेचार वाजता सेलिब्रेशन सुरू केलं. सेलिब्रेशन म्हणजे अगेन तेच जे मॉर्निंगच्या बॅ बॅचच्या स्टुडंटनी केलेलं. मग आम्ही टी तिन्ही टीचर्सला आम्हाला बसायला त्यांनी चेअर दिली, मग मी मध्ये बसली आणि मग सगळ्यांनी जे काही आणलेलं गिफ्ट वगैरे ते मला दिलं. काही टीचरांसाठी पण आणलेलं. अजून एक सांगायचं राहिलं, संजना टीचर जी त्या साईडला माझ्या डाव्या साईडला बसले ती संजना टीचर आहे, ती आधीपासून माझ्याकडे येते, म्हणजे पाच सहा महिने झाले. तर अगेन आता स्टुडंट्स वाढलेत थोडे, त्याच्यामुळे चेकिंगला वगैरे मुलांचं होमवर्क चेकिंग होत नाही आहे माझ्याकडून. मग होमवर्क चेकिंग नाही झालं मग ते घरून काहीच करून येत नाही. मग घरचा जो टाईम घरी जे असतात ते फक्त टाईमपासच करतात. म्हणून म्हटलं चला होमवर्क चेकिंग झालीच पाहिजे आणि लहान मुलं पण खूप आहेत ना, त्याच्यामुळे मग म्हटलं बोलूया, कारण मुलांचं नुकसान होता कामा नये काही झालं तरी. म्हणून मग आता माझ्याकडे सध्या दोन टीचर झालेले आहेत.
मुलं इथे मला गिफ्ट देत होते आम्हाला, तोपर्यंत तिथे लहान मुलांची मस्ती सुरू होती. तर इथे अंश बघा तुम्ही रडतोय, डोळ्यातून पाणी तर येत नाही आहे पण तो एवढा रडत होता, कारण त्याला काय तुम्हीच बघा आता, थांबा.
मारा था. अरे टीचर इतना गुस्सा आ रहा था, आ रहा था किधर भी मेरे को.
तर अंशला कॅडबरी हवी होती म्हणून तो इतका रडला. म्हणजे किती निरागस आहेत ना मुलं. ठीक आहे, चालायचंच, कधी कधी अशी करतात मुलं हट्टीपणा, आपण समजून घ्यायला पाहिजे. अगदीच त्रास झाला तर मग पॅरेंट्सशी बोलता येईल, कारण बाकीच्या मुलांना कधी कधी होतं डिस्टर्ब, पण जर जास्तच त्रास झाला तर मग पॅरेंट्सशी बोलेल, पण सध्या तरी त्याला कंटिन्यू ठेवावंच लागेल. आणि ही साडेसहाची बॅच आहे, तर इथे लाईट असताना आम्ही काही केलं नाही, म्हटलं करूया आरामशीर, मुलांना एक तास अभ्यास करू दे, पण तेवढ्यातच लाईट गेली आणि मग मेसेज आला की एक एक दीड तास लाईट येणार नाही आहे. तरी पण मुलांना खेळायचं होतं म्हणून मग मी पॅरेंट्सला काही फोन नाही केला. मग मुलं थोडंसं दमशराज वगैरे खेळले आणि छान मस्त एन्जॉय केलं. ह्या बॅचने खूप जास्त एन्जॉय केलं.
Join your hands, close your eyes, start. Guru Brahma, Guru Vishnu, Guru Deva Maheshwara, Guru Sakshat Parabrahma, Tasmai Shri Guruve Namaha, Tasmai Shri Guruve Namaha, Tasmai Shri Guruve Namaha.
हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
ए झालं.
शे लांब, तुम्ही लांब.
सपले सलाम. काय झालं?
टीचर नंतर मी.
ओके
अरे
बोलायचं
हिंट सांग, हिंट सांग, हिंट.
असं नाही बोलायचं.
ओके, ए मला अं, ज्यांनी सांगितलं त्यांनी हिंट पाहिजे.
टीचर मी टीचर मला आठवण आलं.
बॉलिवूड आहे, साऊथ आहे, हॉलिवूड आहे?
बॉलिवूड आहे.
बॉलिवूड.
टीचर मला आठवण आलं.
बोल बोल. बॉलिवूड.
टीचर मला आठवण आलं काहीतरी. अरे एवढं तर माहिती
बोलायचं.
नंतर आठवण कर.
असेल.
आठवण चांगलं आले पण नंतर सांग.
मला आठवण आलंय.
थांब ना बाळा, थांब ना. तुझं बोल मग, कुठलं आहे?
काय किती लेटर्स आहेत तेवढं सांग ना, किती वर्ड्स
अं, तेव्हा ना एट लेटर्स.
लेटर्स तर सांग भावाला.
आहेत? वर्ड्स.
वर्ड्स.
अरे
वर्ड्स किती आहे?
काय बोलले मला बोल.
तू आता सांगणार, आता आम्ही सांगितलं ना, मग नंतर तुम्ही तुमच्या टीमला
मला बोल काय बोलली.
हिंदीमध्ये.
सांगायचं.
अरे तुला हिरो हिरोईन नाही माहीत त्याचे?
हा.
हिरो हिरोईन नाही माहीत त्याला? माहितीच आहे पिक्चर.
सांग सांग.
ते
अरे नाही माहिती
पिक्चर माहिती की नाही माहिती?
त्यांचा प्रॉब्लेम आहे टीचर, तो त्यांचा प्रॉब्लेम आहे.
हा, नाही माहिती.
हा, किती फेमस पिक्चर आहे.
टीचर अरे वर्ड्स तरी बोल, किती जुना आहे ते.
मला ते पण नाही माहिती.
अरे जुना आहे, नवीन
नावच पहिल्यांदा ऐकलं.
नाही, साऊथ इंडियन आहे.
आहे?
जुना आहे, जुना आहे, जुना आहे.
ओके.
जुना आहे, अँसेस्टरच्या टाइमचा.
नाही, एकदम नाही.
टीचर उधर ये करो ना, ऐसे मैं हाथ का खेल, हाथ से खेल रही हूँ.
कुत्रा टीचर, कुत्रा.
पक्षी, पक्षी बनव ना, पक्षी.
कुत्रा.
ये मैं बनवतो.
काय बनवतं ते?
कुत्रा.
हिरण, हिरण बनव, हिरण.
माझा पक्षी कुठे?
मला माहिती आहे.
अरे कोण आहे तो?
हे बघ, हे बघ, ए, बाजूला. हे बघ, हा.
साईडला साईडला.
ते काय बोलला तू? जुना पिक्चर आहे, अँसेस्टरच्या टायमाचा आहे, फेमस पिक्चर आहे ना?
हा, बस.
खूप
अँसेस्टर टायमाचा.
डी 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 एल, दिल दुल्हनिया ले जाएंगे.
फेमस आहे. ए
हा हा हा.
शाहरुख खान फॅन.
बोलले बोलले टीचर. दादा
नाही नाही नाही
चीटिंग केली.
दादा मी
नाही.
कोण बोललं?
आता दादा हा सांगणार आहे, हा?
काय बोलला?
नाही.
Seven letter.
तर अशा प्रकारे माझा गुरुपौर्णिमेचा दिवस खूप जास्त चांगला गेला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.